राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं bailgada शर्यतीचं जुना पोळा मैदान, ज्याला हिंद केसरी असा मान आहे, असं माळशिरसचं मैदान आज संपन्न झालं आणि या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. या भव्य आणि दिव्य अशा bailgada शर्यतीच्या मैदानातील निकाल हिंद केसरीचा मान मिळवणारा बैल ठरला. सलग 5 मैदानं अपराजित राहिलेला योद्धा म्हणजे gharnikicha raja आणि ओगलेवाडीचा तेजा. लेगा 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 लेगा, तुम्हाला सांगतो असलं जबराट धाव घेतलेली ना राजा आणि तेजानं, तुम्हाला काय सांगू, म्हणजे गटाला बी सुट्टा निकाल, सेमीला बी सुट्टा निकाल आणि फायनलला तर सुट्टा म्हणजे सुट्टाच निकाल घेत राजा आणि तेजानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आजच्या या हिंद केसरीचा मान स्वतःच्या नावावर करून घेतला. मित्रांनो, चांगली चांगली मातबर बैल या मैदानामध्ये असताना देखील राजानं आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. खऱ्या अर्थानं पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानापासूनच या वर्षाची सुरुवात त्यानं जबराटच केली होती. तिथनं पुढे MI केसरीचं मैदान असेल, नागठांचं मैदान असेल, त्यानंतर कितीतरी मैदानं राजानं गाजवली, पण गेल्या 5 मैदानापासून तो अपराजित आहे. म्हणजे प्रत्येक मैदानात जिथं जातो तिथं एकच नंबर करतोय. मग ते कधी अर्जुन संगती असू, कधी जरेवाडीच्या पाकरा संघ असो किंवा कोणी पायरा असू दे, त्याला काही फरक पडत नाही. मैदान कुठला आहे काही फरक पडत नाही, पायरा कुठला आहे काही फरक पडत नाही, फाटी कुठली आहे त्याला काही सुद्धा फरक पडत नाही. फक्त आणि फक्त घरनिकेच्या राजाची धाव एकच असते गुलालासाठी आणि पहिल्या क्रमांकासाठी. खरं तर आज हे मैदान संपन्न झाल्यानंतर जेव्हा फायनल संपन्न झाला, बाबूशेठ माने घरनिकी यांचा आनंद बघण्यासारखा होता. जबरदस्त, अगदी मैदानात येऊन जबरदस्त डान्स केला त्यांनी. म्हणजे त्यांचा आनंद म्हणजे गगनात मावेनासा होता. कारण आपण ज्या राजाला चतुर्थ हिंदकेसरी म्हणतो तो राजा आता पंचम हिंदकेसरी झालेला आहे खऱ्या अर्थानं. कारण त्याची जर धाव आपण बघितली तर न थांबवता येणारी अशी धाव आहे त्याची, आणि त्याला जबराट साथ दिली ओगलेवाडीच्या तेजानं. त्यासोबतच इतरही चांगली चांगली आज जी bailgada होती, बैल होती ती आज गुलालात राहिली. ज्यामध्ये आपला नवम हिंदकेसरी bakasur सुद्धा होता, त्याचा सुद्धा गटाला जबरदस्त निकाल घेतला, सेमीला सुद्धा जबराट निकाल घेऊन तो फायनलसाठी पात्र झाला. पण फायनलला त्याला म्हणावाशी चमक दाखवता आली नाही. पण हरकत नाही मित्रांनो, गुलालाचा मानकरी जर ठरला हिंदकेसरी मैदानात गुलालाचा मान मिळवणं हीच खूप मोठी गोष्ट होती बकासूरसाठी, आणि तो मान बकासूरनं बैजासोबत मिळाला. त्यासोबत रायफल 8181 आणि पिस्टन 2211, खरं तर ही दोन ताकदीची इंजन होती, पण आज ताकदीची इंजनाला घरनिकीचा राजा आणि तेजा ह्या जोडीने जराशी मात दिली. पण हरकत नाही मित्रांनो, रायफल 8181 आणि पिस्टन 2211 ही जोडी पण गुलालात राहिली, त्याचा सुद्धा आनंद आहे. त्यासोबत इतरही जेवढ्याही बैलगाड्या ज्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यामध्ये हरण्या असेल किंवा इतरही चांगली चांगली बैलं होती जी आज या गुलालाच्या मानकरी ठरले, त्या सगळ्यांचं अभिनंदन. त्यासोबतच आज एक निकाल म्हणजे mathur आणि sarja ही जोडी आज एकत्र पळाली. रणजित निंबाळकर सर यांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आज ही जोडी एकत्र पळाली होती खऱ्या अर्थानं. आणि याच मैदानामध्ये मागच्या वर्षी म्हणजे जेव्हा 61 फाटीचं मैदान झालं होतं तिथं mathur आणि सर्जाने एक नंबर केला होता. पण आज गाडी गटाला जबरदस्त सुट्टा निकाल घेत सुटली, पण सेमीला गाडी पब्लिकला लागली आणि पब्लिकला लागल्यामुळं थोडीशी पब्लिकमध्ये आली असेल किंवा थोडं बैल बी ठरले असेल, कारण तिथं बसायचं नाही खऱ्या अर्थानं. पण mathur आणि सर्जाचा पराभव झाला हे मान्य करायला पाहिजे, कारण हे bailgada क्षेत्र आहे, तिथं जोही निकाल लागेल ना तो मान्य करणं गरजेचं आहे. त्यामुळं आज sarja आणि mathur म्हणावाशी चमकले नाहीत, पण म्हणजे जे mathur प्रेमी असतील, sarja प्रेमी असतील, त्यांचं प्रेम mathur आणि सर्जावरचं कधीच कमी होणार नाही. म्हणजे आपण म्हणतो ना की sarja असेल, mathur असेल, आपला जीव आहे. मित्रांनो, जेवढीही इतरही बैलगाडं जी आज म्हणजे 70च्या आसपास गट होणं, एवढी मोठ्या प्रमाणात bailgada मालक असेल, चालक असेल तिथं पोचणं, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. कारण असल्या वातावरणात एवढ्या लांबपर्यंत जाऊन आपल्या मैदानात हजेरी लावणं ती सुद्धा एक म्हणजे गरजेची गोष्ट आहे. विचार करा मित्रांनो, फक्त मातबर बैल जर मैदानात जाऊन बसली तर मग मैदानाला मजा तर काय येणार आहे हो. त्यामुळे जेवढी पण bailgada मालक चालक तिथं पोचले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, अभिनंदन आणि अभिनंदन. आणि खरं तर पुन्हा एकदा जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्याचं बी अभिनंदन आणि स्पेशल अभिनंदन अपराजित योद्धा gharnikicha raja आणि तेजाभाई यांचं. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.